MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
महाराष्ट्रातील विचारवंत संभाजी ब्रिगेड सामाजिकचे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र श्री प्रवीणदादा गायकवाड. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा पांढरकवड्यात जाहीर निषेध. महाराष्ट्रातील विचारवंत संभाजी ब्रिगेड सामाजिकचे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र श्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोटमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवण्याकरिता व निषेधाचे निवेदन तहसीलदार श्री राजेंद्र इंगळे यांना देण्यासाठी सर्व बहुजन संघटना दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस ला सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पांढरकवडा येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गंगाधर बकाले तालुकाध्यक्ष, अमोल चरडे शहराध्यक्ष, वासिम सय्यद, दिनेश चौधरी, राहुल जोगदंडे, अशोक भुजाडे कार्यकर्ता आणि इतर संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. MAREGAON WARTA Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.